त्या तिथे मागे एक स्टँडी आहे बघा, प्लास्टिक ते एक बोर्ड लावला आहे आणि त्याच्याखाली एक नंबर दिलेला आहे, नंबर. तो नंबर तुम्ही नक्की लिहून घ्या आणि त्याला क्यू आर कोड पण तिथे तुम्ही हे पण लावू शकता, म्हणजे तो स्कॅन पण करू शकता. ते एकाच ठिकाणी आहे का दोन ठिकाणी आहे? एका ठिकाणी, त्या ठिकाणी आहे. हां, जोरा nine six seven three zero two seven nine seven five. पुन्हा एकदा nine six seven three zero two seven nine seven five. हा नंबर तुमच्या फार कामाचा आहे. हा नंबरला तुम्ही फोन पण करू शकता, पण त्या नंबरला मेसेजमध्ये घ्यायचं व्हॉट्सॲपच्या. तो नंबर तुम्ही S R T office म्हणून लिहून ठेवा आणि त्या S R T office लिहिलं की त्याला म्हणायचं राम राम किंवा नमस्कार किंवा हॅलो किंवा S R T असं म्हणलं की तो फोन तुमचा आमचा जो आम्ही तिथे बसवला आहे बाबा एक तिकडे, त्यांना आम्ही चहा पाणी रोज देतो. बारा महिने तेरा काळ चोवीस तास तुमच्या प्रश्नाची उत्तर देईल. तुम्ही काही पण विचारा, त्याचा अनुभव सिद्ध उत्तर तुम्हाला मिळेल. आणि अनुभव सिद्ध म्हणजे आम्ही ते अनुभव सिद्ध केल्याशिवाय आणि कसं शेतात जाऊन हे करून ते करून असं केलेलं उत्तर. आता कापसातलं उत्तर आम्ही नाही देऊ शकणार, हे देऊ शकतील किंवा हे देऊ शकतील किंवा कोणी जे ज्यांच्याकडे कापूस हा विषय आहे ते तुम्हाला बरोबर त्याच्यामधून ते उत्तर देतील. तर तो number S R T chatbot, हा S R T chatbot तुम्हाला नक्की मदत करेल. खूप उपयोगी नंबर आहे आणि तो सतत सुधारणा होणार आहे त्या चॅटबॉटमध्ये. खूप सारखा आम्ही त्याच्यावर भरपूर खर्च करतोय आणि तुमच्यापर्यंत पोचावा. आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवा मंडळी, आपली भूमाता अशक्त झाली आणि तिला सशक्त करणं ह्या ध्येयासाठी खूप उशीर झालेला आहे. म्हणजे जी येणारी संकट आहेत ती इतक्या वेगाने येत आहेत. तुम्हाला कॅलिफोर्नियातला वणवा कळलाय का? वणवा, कॅलिफोर्नियातला वणवा. आता कॅलिफोर्नियासारख्या राज्यात जिथे श्रीमंती म्हणजे जिथे सोनं खाली जमिनीतनं निघालं, महा माणसांचा लोंढा तिथे आला जगभरच्या, इतकी श्रीमंती मी पाहिले. मी राहिलो तिथे सहा वर्ष कॅलिफोर्निया. एक एक घर म्हणजे अख्ख्या या एवढ्या पंचक्रोशीतल्या घरांची किंमत लावली तर एक घराची किंमत होईल अशी घरं, अशी हजारो घरं जळून गेली. कोणाला अपेक्षा होती आणि ती विझवता येत नाहीये त्यांना. हे हे संकट किती जोरात आलंय. करोना येईल, आपल्या सगळ्यांना घरात कोंडून ठेवेल, जो कोणी दिसतच नाही तो आपल्याला घरात कोंडील, असं कधी वाटलं होतं तुम्हाला? तसंच अन्नाचा तुटवडा आणि जमीन नष्ट होणं, जमीन आपली नापीक होणं, हे संकट त्या झाडांच्या पलीकडे, डोंगरांच्या पलीकडे येणार मी पाहिलंय, कारण मी उंचावरून ते पाहिलंय. मी सांगतोय तुम्हाला, फार झपाट्याने हे संकट येत आहे, तेव्हा आपल्याला आता बिलकुल थांबू नका. तुम्ही लवकरात लवकर, आज SRT माहिती आहे, उद्या आणखीन काही माहिती होईल, पण SRT जे माहिती आहे त्याला सोडू नका. लवकरात लवकर तो चॅटबॉट तुम्हाला सगळ्यात मदत करेल.